नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं होतं की सगळ्यात पहिले update जे काही आहेत ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती येतात, त्यामुळे ज्यांनी सबस्क्राईब केलेलं असेल त्यांना तर गुड न्यूज आहेच आणि ज्यांनी केलेलं नाही आहे त्यांनी ताबडतोब करून घ्यायचं, कारण खूप आनंदाची आणि महत्त्वाची बातमी या ठिकाणी सांगणार आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे बारावी परीक्षेचा जो निकाल आहे तो प्रकट करण्याबाबतच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. मग आता या ठिकाणी बघा विषय काय आहे, तर निकालासंदर्भातली ही बातमी आहे. मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. याचा तपशील पुढीलप्रमाणे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी परीक्षेचा निकाल खालील अधिकृत संकेतस्थळावरती म्हणजे मंगळवारी एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. तर खाली काही वेबसाईट्स दिलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. याच्यावरती लॉग इन करून तुम्ही या ठिकाणी काय करू शकताय, आपले जे काही रिझल्ट आहेत ते बघू शकताय. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण वाटलेला असणार आहे. या संदर्भातले अजून इतर जे काही update आहेत ते update मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.